ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा लगाम. वळणदार, अरुंद आणि निसरड्या मातीच्या रस्त्यावरून आमचा टांगा वेगाने धावत उंच डोंगरमाथ्यावर असलेल्या पर्यटन स्थळाच्या दिशेने निघालाय. बऱ्याच वर्षानंतर टांग्यानं प्रवास करण्याचा योग आलाय. एक टांगा चालू शकेल इतकाच रस्ता आणि दोन्ही बाजूंना खोल दरी. घोड्याचं उधळत धावणं आणि लाकडी चाकांच्या डगमगीनं संपूर्ण टांग्याचं डोलत पुढं जाणं. थरकाप उडवणारा विलक्षण अनुभव. त्यातूनच समोरून एक टांगा वेगानं खाली येत असल्यामुळं त्याला वाट देण्यासाठी आमच्या टांगेवाल्यानं अचानक टांगा दरीच्या टोकापाशी वळवून थांबवला. घोड्याचं उधळणं मात्र थांबलेलं नाही. पूर्वी एक गोष्ट वाचली होती. एक शिक्षक आपल्या आश्रमशाळेत मुलांना शिकवत असताना तिथे एक ज्योतिषी आला. तो म्हणाला, मी कुणाचाही चेहरा पाहून त्याचा स्वभाव अचूक सांगू शकतो. त्यानं शिक्षकाच्या चेहऱ्याकडे निरखून पाहिलं आणि बोलायला सुरुवात केली. तुमच्या चेहऱ्यावरून हे स्पष्ट दिसतंय की तुम्ही रागीट, कपटी, धूर्त, लोभी आणि अत्यंत आळशी आहात. तुमच्यात वासना, मत्सर आणि द्वेष ठासून भरलेला आहे. हे ऐकून विद्यार्थ्यांना त्या ज्योतिषाचा फार राग आला. ते म्हणाले, तुम्ही हे काय बोलत आहात? आमचे गुरुजी असे अजिबात नाहीयेत. शिक्षकानं विद्यार्थ्यांना शांत केलं आणि ज्योतिषाला त्याची दक्षिणा देऊन प्रसन्न मुद्रेनं त्याला निरोप दिला. विद्यार्थ्यांनी गुरुजींना त्याबद्दल विचारलं असता ते म्हणाले, ज्योतिषानं माझ्यात जे काही पाहिलं ते सगळं बरोबरच आहे. त्याला जे दिसलं ते त्यानं जसंच्या तसं सांगितलं. पण त्याची एवढीच चूक झाली की त्याला या दुर्गुणांच्या मागे दडलेला विवेक पाहता आला नाही. त्याला फक्त उधळणारे घोडे दिसले, पण त्या घोड्यांना नियंत्रणात ठेवणारा लगाम दिसला नाही. ज्यांना आपण दुर्गुण म्हणतो ते कमी जास्त प्रमाणात प्रत्येक व्यक्तीत असतातच. ते नाहीसे करण्यासाठी सर्वांचा खटाटोप चालू असतो. पण कितीही प्रयत्न केले तरी कुठल्या ना कुठल्या स्वरूपात सूक्ष्मपणे त्यांचे अस्तित्व टिकून राहतेच. त्यापेक्षा त्यांना नियंत्रणात ठेवणारा लगाम म्हणजेच विवेकाला बळ दिले तर त्या दुर्गुणांचाही प्रसंगी सदुपयोग करता येतो. असा बळकट लगाम असलेल्या व्यक्ती आपल्या दुर्गुणांवर नियंत्रण मिळवून असामान्य बनतात.
खोल दरीपासून काही इंच अंतरावर टांगेवाल्यानं आमचा टांगा अगदी स्थिर रोखून धरलाय. घोड्याचं उधळणं चालू असलं तरी लगाम अगदी घट्ट पकडून ठेवला आहे. समोरून येणारा टांगा वेगानं आम्हाला पार करून निघून गेला आणि आता लगामाच्या पूर्ण नियंत्रणात असलेल्या घोड्याचं धावणं पुन्हा सुरू झालंय. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आतापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.